ब्रेकनंतर बातमी Gadchiroli ची आहे. जहाल माओवादी आणि Gadchiroli जिल्ह्याच्या माओवादी चळवळीतील सूत्रधार निर्मदक्का आणि तिचा नवरा माओवादी नवरा किरणला अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरून पोलिसांनी ही अटक केली आहे. लाहेरी इथल्या सतरा आणि अलीकडच्या कुरखेडा इथल्या पंधरा पोलिसांच्या हत्येच्या घटनेची निर्मदक्का सूत्रधार होती.
एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये पीपल्स वॉर ग्रुप या नक्षलवादी संघटनेच्या कारवाई जेव्हा Gadchiroli जिल्ह्यात सुरू झाल्या त्यावेळी आंध्र प्रदेशातून अनेकांना या ठिकाणी आणण्यात आलं. त्यामध्ये एक नाव होतं अल्लुरी उषाराणी उर्फ निर्मदक्का. पदव्युत्तर शिक्षण घेतलेली, एम ए पर्यंत शिक्षण झालेली ही उषाराणी निर्मदक्का या नावाने Gadchiroli जिल्ह्यात प्रसिद्ध झाली. गुरिल्ला वॉरफेअरच्या युद्धामध्ये शस-, सुरक्षा दलांच्या विरोधात लढण्यामध्ये तरबेज असलेली निर्मदक्का लवकरच शून्य म्हणजे दलम सदस्यापासून ते माओवादी संघटनेचा दंडकारण्यातलं जे महत्त्वाचं पद आहे पश्चिम सब झोनल समिती त्याच्या सचिव पदापर्यंत पोहोचली आणि दंडकारण्य झोनल समितीची सदस्य सुद्धा आहे. आपण जर बघितलं Gadchiroli असेल, गोंदिया असेल, या दोन्ही जिल्ह्यामध्ये अनेक ज्या घटना झालेल्या आहेत, विशेषतः दोन हजार आठ नंतर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका नर्मदक्कानं बजावलेली आहे. माओवाद्यांची केंद्रीय समिती असेल किंवा या भागातले जे सगळे दलम असतील त्यामध्ये एक महत्त्वाचा दुवा म्हणून निर्मदक्का होती. आणि जेव्हा मोठ्या नेत्यांपर्यंत काही धोरणं, संघटनेचे बदल या सगळ्या गोष्टीमध्ये नर्मदक्काला महत्त्वपूर्ण स्थान दिलं गेलेलं आहे. आणि दोन हजार नऊ मध्ये झालेला जो हल्ला आहे ज्यामध्ये न सतरा पोलीस लाहेरीजवळ शहीद झाले होते, त्या घटनेचं नेतृत्व सुद्धा नर्मदक्काने केलं होतं. आणि अलीकडे कुरखेडामध्ये जो जो एक मेला झालेला हल्ला आहे ज्यामध्ये पंधरा पोलीस शहीद झाले, त्या घटनेचं नेतृत्व सुद्धा नर्मदक्काने केलेलं आहे. आपण जर बघितलं तर नर्मदक्कावर सत सत्तर पेक्षा जास्त गुन्हे आहेत, ज्यामध्ये चाळीस पेक्षा जास्त पोलिसांच्या हत्येचा आरोप असेल, त्यासोबतच पंचवीस पेक्षा जास्त नागरिक ज्यांना पोलीस खबऱ्या संबोधून माओवाद्यांनी ठार केलेला आहे ते असेल किंवा जाळपोळ असेल. विशेषतः सुरजागडची जी जाळपोळ आहे, शंभर पेक्षा जास्त वाहनं सुरजागडच्या पहाडीवर उत्खननाचा विरोध म्हणून जाळण्यात आली, त्यामध्ये सुद्धा नर्मदक्काने भूमिका महत्त्वाची बजावलेली आहे. आणि नर्मदक्कासोबत तिचा पती जो आहे हा माओवाद्यांच्या दंडकारण्यामधल्या प्रचार प्रसार विभागाचा महत्त्वपूर्ण एक पदाधिकारी आहे. आणि माओवाद्यांची जी प्रभात नावाचं मासिक असेल किंवा माओवाद्यांच्या इतर जे धोरणात्मक निर्णय असतील प्रसारमाध्यमापर्यंत पोहोचवण्यामध्ये किरणची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. एकूणच कुरखेडाच्या भुसुरुंग स्फोटाच्या घटनेनंतर Gadchiroli चे एस पी शैलेश बलकवडे यांनी यावर लक्ष केंद्रित केलं होतं आणि एक अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने रणनीती तयार करून नर्मदक्काला महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरून अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे माओवादी चळवळीला हा एक खूप मोठा हादरा आहे असं म्हणावं लागेल.
या.